पनवेल महापालिकेकडून पनवेल कनेक्ट ॲप आणि विविध विकास कामांचा शुभारंभ. पनवेल महापालिकेच्या वतीने लोकनेते दिबा पाटील विद्यालयात पनवेल कनेक्ट ॲप, स्वच्छता विभागाच्या गाड्या, डिजिटल माहिती प्रसारण बोर्ड, महा ई सेवा हमी केंद्र याचे लोकार्पण तसेच भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमांना उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ई गव्हर्नन्स प्रोत्साहनाच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आलेल्या पनवेल कनेक्ट ॲपमुळे नागरिकांना विविध सेवा ऑनलाईन मिळणार आहेत. महापालिकेने सेवा केंद्र उभारून सेवा हमीचे पाऊल उचलले आहे. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त कैलास गावडे, डॉक्टर वैभव विधाते, प्रसेनजित कार्लेकर, मंगला माळवे, स्वरूप खारगे, डॉक्टर राजू पाटोदकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.